भाजपचे ज्येष्ठ कार्यकर्ते मानसिंग पाटील यांच्या पत्नी सविता मानसिंग पाटील यांना सरवडे जिल्हा परिषद मतदारसंघातून जिल्हा परिषद निवडणुकीसाठी उमेदवारी द्यावी अशी जोरदार मागणी भाजपच्या कार्यकर्त्यांनी जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील यांच्याकडे केली आहे. सरवडे इथं कार्यकर्त्यांच्या बैठकीत ही मागणी करण्यात आली. राधानगरी तालुक्यातील सरवडे जिल्हा परिषद मतदारसंघातील भाजपच्या कार्यकर्त्यांचा मेळावा सरवडे इथं पार पडला. यावेळी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीबाबत चर्चा झाली. भाजपच्याच उमेदवाराला उमेदवारी द्या, उपऱ्या उमेदवाराला उमेदवारी देऊ नका अशी मागणी अनेक कार्यकर्त्यांनी केली. तसंच गेल्या अनेक वर्षांपासून मानसिंग पाटील हे भाजपचे निष्ठावंत आणि तळागाळातील कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. पक्षवाढीसाठी त्यांनी विशेष मोहीम राबवून अनेक नागरिकांना भाजपच्या विचारधारेशी जोडलंय. तसंच शासनाच्या विविध योजनांचा लाभ सामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवण्यात त्यांनी पुढाकार घेतलाय. या पार्श्वभूमीवर भाजपच्या कार्यकर्त्यांनी सविता पाटील यांना उमेदवारी दिल्यास मतदारसंघात मोठा विजय मिळेल असा विश्वास व्यक्त केला. दरम्यान कार्यकर्त्यांची भावना आणि मागणी आम्ही वरिष्ठांकडे पोहोचू, निष्ठावंत कार्यकर्त्यांना न्याय देण्याचं काम पक्ष नक्की करेल असं नाथाजी पाटील यांनी सांगितलं. बैठकीला तालुका अध्यक्ष स्वप्नील जरग, साताप्पा सूर्यवंशी, प्रवीण पाटील, रामभाऊ पाटील, कृष्णात सुतार, सुनील इंगवले, दिनेश पाटील, साताप्पा धनवळे, रामचंद्र काशी, धनाजी पाडळकर, संतोष सुतार यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.